हाय, हॅलो, नमस्कार. तर आज मी पुन्हा एकदा चाललेली आहे मुलुंडला. तर आम्ही मुलुंडमध्ये पोहोचलो. कदम्स कॅफेमधून पनीर चिली घेतली आणि फायनली मी घरी पोहोचले. त्यानंतर थोड्या वेळाने फ्रेश फ्रेश होऊन दोन तीन कामं होते ते केले. दीदीचा ब्लाऊज शिवायला टाकायचा होता, कारण का मामाच्या मुलीचं लग्न आहे. तर ब्लाऊज शिवायला टाकला. मग पाणीपुरी खूप खायची क्रेविंग झाली होती, पाणीपुरी खाल्ली आणि फायनली आम्ही केक घ्यायला गेलो होतो, कारण दिवसच तसा स्पेशल होता, म्हणजे Vivekचा बर्थडे. त्याला सरप्राईज म्हणून आम्ही केक घेतला. तर केकची ऑर्डर दिली होती. हे सेवन्थ हेवन आहे जे मुलुंडमध्ये आहे. केक खायला सर्वांना आवडतो म्हणून एक किलो केकची ऑर्डर दिली होती. ते म्हटले की पंधरा वीस मिनटात तयार होईल. मग मार्केटमध्ये गेलो. अद्वैतनी सांगितलं मला स्पायडरमॅनचं मास्क हवं आहे, ते घेतलं आणि अजून एक दोन गोष्टी घ्यायच्या होत्या, त्या घेतल्या. आणि फायनली तुम्ही बघू शकता आमचा एक किलोचा केक हा तयार झालेला आहे. आणि केकवर Vivekचं छान असं नाव त्यांनी लिहिलेलं आहे. आणि केक घेऊन आम्ही निघालो. बाकी दुसरं काही काम नव्हतं. ऑटो पकडली आणि आम्ही निघालो घरी जायला. आणि ह्यावेळेस बर्थडेचं एवढं म्हणजे मजा नव्हती येत आम्हाला, कारण का माझी बहीण आहे आणि जिजू आहेत दोन नंबरचे आणि आर्यन आहे. ते आम्हाला म्हणजे ते मिसिंग होते, ते नव्हते इथे. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे विवेक छान असा रेडी झालेला आहे आणि तो खूप हसतोय, खूप हसतोय, माहीत नाही का हसतोय. आणि छान असं केकचं ओपनिंग केलं आणि केक कटिंगला सुरुवात केलेली आहे आम्ही. आणि छोटंसं सरप्राईज होतं, छोटंसं सेलिब्रेशन होतं, कारण का काही माणसं असतात आपल्या जवळची, ते नसले की आपल्याला इच्छा होत नाही किंवा इतकं म्हणजे खास वाटत नाही. पण दिवस बड्डेचा होता, तो त्याच दिवशी केक कटिंग केला पाहिजे. आर्यनला, अद्वैतला, माझ्या तायडीला, जिजूंना आम्ही खूप मिस केलं, म्हणून छोटंसं असं हा व्लॉग होणार आहे. कारण इथे केक कटिंग झाला, सर्वांनी छान असं विश केलं Vivekला. आणि त्यानंतर आम्ही लगेच जेवणाची ऑर्डर दिली. विवेक, मोठ्या जिजूंना, माझ्या दीदीला, मम्मी पप्पांना सर्वांना केक भरवला. आणि हा बर्थडे त्याचा फर्स्ट टाईम सासूरवाडीत झालेला आहे. आणि इथे दीदी त्याला ब्रेसलेट वगैरे आहे ते घालते. आणि बघू शकताय जेवणाचं पार्सल आलेलं आहे. आणि थोड्या वेळातच आता आम्ही पाच एक मिनटात जेवायला बसलो. आणि जेवण खूप छान झालं होतं, बाहेरूनच ऑर्डर केलं होतं जेवण. त्यानंतर माझ्या लाडक्या नवऱ्याने मला छान छान असा केक भरवला आणि माझं रिएक्शन बघू शकताय. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. बाय.